नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, द्रोणाचार्य अकॅडमी मध्ये आपलं सहर्ष स्वागत. अभ्यास करताय ना? करायलाच पाहिजे. आज आपण सायन्स पार्ट मधला केमिस्ट्री मधला एक बॉन्ड कसा तयार होतो ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. त्या बॉन्डचं नाव आहे Ionic bond. आता Ionic bond म्हणजे काय बघा, a chemical bond formed by a complete transfer of one or more electrons between two atoms. म्हणजे काय की बॉन्ड फॉर्मेशन होतंय, पण कधी होतंय? जेव्हा complete transfer of one or more electrons, एक पूर्ण ॲटम ट्रान्सफर होतो तेव्हा Ionic bond तयार होतो. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते, सोडियम, सोडियमचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे 281, क्लोरीनचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन आहे 287. आता सोडियम काय करतो, हा जो एक इलेक्ट्रॉन आहे तो क्लोरीनला देतो, कारण त्याला त्याची ॲटॉमिक 8 जे व्हॅलन्स आहे ते कंप्लीट करायची आणि ह्याला 8 व्हॅलन्सी पूर्ण करण्यासाठी एकाचीच गरज आहे. हा एक इलेक्ट्रॉन पूर्ण याला देतो आणि त्याच्यामुळं सोडियम क्लोराईड तयार होतं आणि दोघांमध्ये Ionic bond तयार होतो. That's it. Next व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे कॅटलिस्ट. धन्यवाद.